हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. विद्याविकास मंडळ संचलित शारदा इंग्लिश मीडियम स्कूल वाशिम या शाळेचा 2024-25 वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आज गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता सरस्वती विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. या समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून विद्याविकास मंडळाचे चेअरमन लडकू बुधाजी पवार तसेच सेक्रेटरी रवींद्र धोंडू शेलार उपस्थित होते. यावेळी विद्याविकास मंडळाचे संचालक विठ्ठल सातवी, अनंत शेलार, अनिल महाजन, अविनाश शेलार, सुरेश रोठे, संग्राम साळुंके, प्रकाश जाधव, आकाश बेरे, रंगनाथ काठोळे, खंडू कंठे आदी मान्यवर उपस्थित होते. तर निमंत्रक म्हणून शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य प्रशांत भगवान जाधव, पर्यवेक्षिका राधिका राकेश निकते, नुपूर निलेश रोठे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मार्च 2024 इयत्ता 10वी परीक्षेत 1 ते 3 क्रमांकाने उत्तीर्ण झालेले कुमार निशांत अनिल पाटील, कुमारी जान्हवी मनोज झुगरे, कुमार विशाल पांडुरंग जाधव या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विविध परीक्षेत नैपुण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले व नुकत्याच पार पडलेल्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धेत विविध खेळात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या समारंभाचे प्रास्ताविक शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य प्रशांत भगवान जाधव यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतीक्षा रुपेश भोळे व अप्सरी मेमन यांनी केले, तर आभार प्रदर्शन पर्यवेक्षिका नुपूर रोटे यांनी केले.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.